नमस्कार, तुम्ही ऐकत आहात radio M P S C Guru. मी आरजे उद्धव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या कार्यक्रमात. मित्रांनो, आजचा कार्यक्रम आहे स्वातंत्र्याच्या महोत्सवाची अमृतगाथा भाग पाच. मागील स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची अमृतगाथा भाग चार यामध्ये आपण एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालखंडातील महत्त्वपूर्ण बाबी जाणून घेतल्या. आजच्या भागात आपण स्वातंत्र्याची अमृतगाथा एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार या कालखंडातील महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा या ठिकाणी घेत आहोत. चला तर जाणून घेऊया एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार या काळात घडलेल्या महत्त्वपूर्ण घटना. हा काळ होता तो म्हणजे राजकीय उलथापालथीचा. भारतीय राजकारणावर ठसा उमटवणारे एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार हे दशक म्हणता येईल. राजकीय, सामाजिक, आर्थिक, कला, संस्कृती आदी विविध क्षेत्रातील घडामोडींनी हे दशक अक्षरशः गजबजून गेलं. तसेच या दशकातील घडलेल्या घडामोडींमुळे त्यांचे दूरगामी परिणाम देशांवर झाले. त्यामुळेच विसाव्या शतकाचा इतिहास लिहिताना या दशकाची आवर्जून नोंद घ्यावी लागेल. या काळात सीमेवरही भारताला पाकिस्तानबरोबर कधी तर उघड कधी छुपा संघर्ष करावा लागत असे. त्यामुळे देशांसमोर अनेकदा आव्हान निर्माण व्हायचं आणि देशातील व्यवस्थेने हे लीलया पेटलेलं होतं. आर्थिक उदारीकरण, अयोध्येतील बाबरी मशीद पाडली जाणं आणि मुंबईतील साखळी बॉम्बस्फोट, पुढे किल्लारीतील भूकंप, अस्थिरतेच्या सावटामुळे झालेल्या तीन लोकसभा निवडणुका आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा उदय, अणुचाचण्या, कारगिल युद्ध अशा कितीतरी घटना या दशकात घडल्या. या घटनांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा प्रभाव अथवा परिणाम एका विशिष्ट भागावर झाला नाही तर संपूर्ण देशावर झाला. हर्षद मेहतासारख्या शेअर दलालाच्या गैरकृत्यांमुळे अर्थव्यवस्थेलाही मोठा धक्का पडला आणि गैरव्यापार हे उघडकीस आले. या प्रकरणामुळे बँकिंग व्यवस्थेतील त्रुटी दिसून आल्या आणि पुढे केंद्र सरकारने त्याची दखल घेऊन उपाययोजना केल्या आणि नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. याच काळात आर्थिक उदारीकरणाला सुरुवात झाली आणि खाजगी क्षेत्राला त्यात झुकते माप देण्यात आलं. त्यामुळे कामगार संघटनांनी आक्रोश केला, परंतु जागतिक दबावापोटी सुरू झालेल्या सुधारणांचा वेग देशाला कमी करता आला नाही. आणि याच दरम्यान आणि याच दरम्यान काही घटकांमुळे धार्मिक हिंसाचार उफाळला. परिणाम म्हणजे देशाचा सामाजिक स्तर हा विस्कटला आणि दैनंदिन गरजेच्या गोष्टींपेक्षा भावनाशील मुद्द्यांवर भर देण्यात आला. परिणामी सामाजिकतेबरोबरच राजकीय ध्रुवीकरणही झालं. या घटनांचा राजकीय पक्षांवरही परिणाम झाला. देशात दीर्घकाळ सत्तेवर असलेला काँग्रेस पक्षाला याच कालावधीत काहीशी उतरती कळा लागली आणि भाजपाला बळ मिळू लागलं. याच दरम्यान काँग्रेसमधील अंतर्गत मतभेदांची तीव्रता वाढली. राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर शरद पवार, तारिक अनवर, पी एस संगमा काँग्रेसमधून बाहेर पडले आणि दहा जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याच्या राजकारणात बस्तान बसवले आणि काँग्रेसला त्याचा अखेर फटका बसला. पुढे झाली ती आर्थिक सुधारणांना सुरुवात.
तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुमारास आर्थिक सुधारणांना प्रारंभ केला. त्यामुळे सार्वजनिक क्षेत्रात पहिल्यांदाच खाजगी गुंतवणूकदारांना संधी मिळाली. तसेच देशातील उद्योगात परदेशातील उद्योजकांनी गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. त्यातून अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. केंद्र सरकारच्या या सुधारणांचा अनेक कामगार संघटनांनी विरोध केला होता, परंतु उद्योगांना मुक्तद्वार मिळावे अशी जगभर धारणा होती. ही निर्माण झालेली धारणा त्यातूनच गॅट कराराचे आगमन झाले आणि करारावर तब्बल एकशे चोवीस देशांनी स्वाक्षऱ्या देखील केल्या. तरीही सुरुवातीला भारत सुरुवातीच्या या करारापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु जागतिक दबावामुळे भारताला या करारावर स्वाक्षरी करावीच लागली. त्यातूनच जागतिक व्यापार संघटना व व्यापारातून परदेशी गुंतवणुकीबरोबर तंत्रज्ञान, आधुनिक उपकरणे आली. याचा मोठा फायदा दूरसंचार क्षेत्राला झाला. त्यातूनच इंटरनेटचा प्रसार आणि प्रचार वेगाने झाला. संगणक, लॅपटॉप, मोबाईल आदी साधने मुबलक प्रमाणात उपलब्ध झाली. यापुढे काँग्रेसवर झाला तो आघात. लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार सुरू असताना तमिळनाडूमधील श्री पेरुबंदर येथे एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी मानवी बॉम्बद्वारे स्फोट घडवून राजीव गांधी यांच्या हत्या करण्यात आली आणि इंदिरा गांधी व नंतर राजीव गांधी यांची हत्या झाल्यामुळे काँग्रेसवर दूरगामी आघात झाला. पक्षामध्ये नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली. गांधी यांनी देशाला नवी दिशा दाखवली होती, मात्र त्यांचा अकाली अंत झाल्यामुळे काँग्रेसवर निराशेचे सावट हे पसरलेलं होतं. यानंतर म्हणजे अयोध्या आणि बॉम्बस्फोट ह्या घटना घडल्या. राम मंदिरासाठी देशात एकोणीसशे नव्वदचे मोठे आंदोलन उभं राहिलं. यानंतर विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पक्ष यांचा त्यात विशेषतः पुढाकार होता. त्यासाठीच भाजपाचे तत्कालीन नेते लालकृष्ण अडवाणी यांनी गुजरातमधून सोमनाथ येथून पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी रथयात्रा सुरू केली. तीस ऑक्टोबरला अयोध्येत पोहोचण्याचे त्यांचे नियोजन होते. दररोज तीनशे किलोमीटरचा पल्ला गाठायचं त्यांचं नियोजन असताना रथयात्रा बिहारमध्ये पोहोचली. तेथून उत्तर प्रदेशात प्रवेश करण्यापूर्वी तत्कालीन पंतप्रधान पी व्ही सिंग यांनी बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांना अडवाणी यांना अटक करण्याचा आदेश दिला आणि अडवाणींच्या अटकेनंतर देशात अनेक ठिकाणी भाजपाने आंदोलनं केली. त्यानंतर दोन वर्षातच विश्व हिंदू परिषद, भाजप आणि संघ परिवाराने अयोध्येत कार सेवा आयोजित केली. त्यामुळे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी लाखो कारसेवक अयोध्येत गोळा झाले. त्या दिवशी सकाळी कारसेवकांच्या एका गटाने वादग्रस्त वादात प्रवेश करून तेथील बाबरी मशीद जमीनदोस्त केली. या घटनेने जगभर खळबळ उडाली. या घटनेमुळे उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंह यांनी राजीनामा दिला. त्यानंतर केंद्र सरकारने उत्तर प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू केली. बाबरी मशीद खटल्यात लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती अशा अनेक नेत्यांची नावे होती. त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला. मात्र दोन वर्षापूर्वी सीबीआयच्या विशेष न्यायालयाने या प्रकरणी सर्व बत्तीस आरोपींचे निर्दोष मुक्तता केली.
अयोध्येतील बाबरी मशीद पाडल्यानंतर चार महिन्यांतच मुंबई दहशतवाद्यांनी भीषण बॉम्बस्फोट घडवून आणले. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी अवघ्या दीड तासातच मुंबईत शेअर बाजार, एअर इंडियाची इमारत, झवेरी बाजार, शिवसेना भवन, सहार विमानतळ, जुहू सेरेंटेल हॉटेल आदी वर्दळीच्या बारा ठिकाणी स्फोट घडवून आणले. या घटनेत सुमारे दोनशे सत्तावन्न निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला. एक हजार चारशेहून अधिक नागरिक जखमी झाले. त्याशिवाय कोट्यवधी रुपयांची वित्तहानी झाली ती वेगळीच. मुंबईतील नागरिकांना या घटनेचा मानसिक धक्काही बसला. मात्र अल्पावधीत मुंबई या घटनेतून सावरली. जगातील प्रमुख दहशतवादी संघटनांमध्ये मुंबईतील बारा बॉम्बस्फोटांचा समावेश झाला. या स्फोटातील एक दोषी याकूब मेमनला दोन हजार पंधरामध्ये नागपूरमधील मध्यवर्ती कारागृहात फाशी देण्यात आली. मात्र या स्फोटाचा मुख्य सूत्रधार व गुंड दाऊद इब्राहिम आणि टायगर मेनन अद्याप फरारी आहे. बाबरी मशीद पाडण्याच्या घटनेचा बदला घेण्यासाठी दाऊदने हे बॉम्बस्फोट पाकिस्तानच्या साहाय्याने मुंबईत बॉम्बस्फोट घडवून आणल्याचे सांगितलं जातं. बाबरी मशीद पाडली जाणे आणि मुंबईतील बॉम्बस्फोट या दोन्ही घटना जगभर गाजल्या. त्याचे दूरगामी परिणाम देशावर झाले. तसेच या शतकातील महत्त्वाच्या घटनांत त्यांचा समावेश झाला. यानंतर झाली ती राजकीय अस्थिरता निर्माण. या दशकात देशाने एकूण चार पंतप्रधान पाहिले. सुरुवातीला पी व्ही नरसिंह, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी, एच डी देवगौडा आणि इंद्रकुमार गुजराल यांचा त्यात समावेश होता. वाजपेयी यांना तीन वेळा पंतप्रधानपद भूषवण्याची संधी मिळाली. या काळात प्रादेशिक पक्ष बलवान झाले होते. तसेच केंद्रात कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळाले नव्हते. त्यामुळे आघाड्यांच्या राजकारणाचा हा काळ होता असे म्हटले जाते तर वावगे ठरणार नाही. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान लोकसभेच्या तीन निवडणुका झाल्या. तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखालील नव्या लोकसभेची मुदत एप्रिलमध्ये संपली. त्यामुळे अकराव्या लोकसभेसाठी सत्तावीस एप्रिल एकोणीसशे शहाण्णव रोजी मतदान झाले. हे मतदान तीन टप्प्यात म्हणजे सत्तावीस एप्रिल, दोन आणि सात मे रोजी झाले होते. या निवडणुकीत कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नाही. सत्ताधारी काँग्रेसचा पराभव झाला. भाजपाला सर्वाधिक म्हणजे एकशे एकसष्ट जागा मिळाल्या आणि भाजपाचे नेते अटल बिहारी वाजपेयी यांना सरकार स्थापन करण्याचा दावा केला. त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली, परंतु संसदेमध्ये त्यांना बहुमत स्पष्ट न करता आल्यामुळे तेरा दिवसातच राजीनामा द्यावा लागला होता. संयुक्त आघाडीने या वातावरणामध्ये जनता दलाचे नेते एच डी देवगौडा यांना पाठिंबा दिल्यामुळे त्यांनी पंतप्रधानाची शपथ घेतली. ते एकवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत पंतप्रधान पदावर होते. त्यानंतर संयुक्त आघाडीने इंद्रकुमार गुजराल यांना पाठिंबा दिला, त्यामुळे ते पंतप्रधान झाले. परंतु काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष सीताराम केसरी यांनी गुजराल सरकारला दिलेला पाठिंबा काढून घेतला आणि परिणामी हे सरकार पडलं. त्यातूनच मध्यावधी निवडणुका घ्याव्या लागल्या. बाराव्या लोकसभेसाठी सोळा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी तीन टप्प्यात मतदान झालं. या निवडणुकीत भाजपाला सर्वाधिक म्हणजे एकशे एक्क्याऐंशी जागा मिळाल्या. तेलुगू देसम आणि ए I A D M केने पाठिंबा दिल्यामुळे भाजपाचे नेते अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले. मात्र हे सरकार अवघे तेरा महिनेच टिकले, कारण सतरा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव रोजी ए I D M केने पाठिंबा काढून घेतल्यामुळे लोकसभेत वाजपेयी सरकार अवघ्या एका मताने पराभूत झालं. या पुन्हा एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे भाजप आणि मित्र पक्षांची संयुक्त लोकशाही आघाडी स्थापन झाली. या निवडणुकीत एन डी एला स्पष्ट बहुमत मिळालं. देशातले पहिले बिगर काँग्रेस सरकार सत्तेवर आलं. अटल बिहारी वाजपेयी यांनी पंतप्रधान पदाची पुन्हा शपथ घेतली. या सरकारने मात्र आपला कार्यकाळ पूर्ण केला. त्यामुळे दोन हजार चार पर्यंत वाजपेयी पंतप्रधान ह्या पदावर होते. यानंतर महत्त्वाची म्हणजे पोखरण अणुचाचणी. याच दशकात अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी राजस्थानमधील पोखरण येथे भारताने पाच अणुचाचण्या घेतल्या. त्यामुळे धास्तावलेल्या पाकिस्ताननेही अठ्ठावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी सहा अणुचाचण्या घेतल्या. अणुबॉम्ब संपन्न दोन देशांमधील स्पर्धा पाहता काही काळात जगात चिंतेचे वातावरण पसरलं. त्यानंतर दोनच वर्षात पाकिस्तानने कारगिलमध्ये घुसखोरी केली. भारताने चोख प्रत्युत्तर देत सहा मे दोन हजार रोजी झालेल्या युद्धाचे रूपांतर सतरा जुलैला विजयात केले. त्यामुळे भारताचे वाढलेले लष्करी सामर्थ्य या ठिकाणी अधोरेखित झाले. आपण पुन्हा एकदा एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार या कालखंडातील घडलेल्या घटनांचा महत्त्वाचा क्रम जाणून घेऊया. एकोणीसशे एक्क्याण्णव या साली तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली देशात आर्थिक सुधारणांचे पर्व सुरू झाले. सार्वजनिक क्षेत्रात, खाजगी क्षेत्रात गुंतवणुकीस प्रारंभ झाला. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भारताचे तरुण उमदे नेतृत्व असणाऱ्या माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची तमिळनाडूतील श्री पेरुबंदर येथे निवडणूक प्रचार सभेसाठी जात असताना आत्मघातकी बॉम्बस्फोटाद्वारे त्यांची हत्या करण्यात आली. हा बॉम्बस्फोट इतका शक्तिशाली होता की राजीव गांधी यांचा चेहरा छिन्नविच्छिन्न अवस्थेत सापडला होता. या हत्येमागे श्रीलंकन तमिळ फुटीरतावादी संघटना Liberation Tigers of Tamil Eelam यांचा हात असल्याचे तपासात स्पष्ट झाले. गांधी यांच्या मातोश्री इंदिरा गांधी यांचीही दहशतवाद्यांनी हत्या केली होती. त्यानंतरच्या काँग्रेसची सूत्रे हातात घेतलेल्या राजीव गांधी यांचाही अकाली हत्या झाल्याने जगभरात हळहळ व्यक्त करण्यात आली. या घटनेचे भारतीय राजकारणावरही दूरगामी पडसाद उमटले. तीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी प्रसिद्ध सिने जगातील ऋषितुल्य व्यक्ती सत्यजित राय यांना ऑस्करचा जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. तेवीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी शेअर दलाल हर्षद मेहताचा सहभाग असलेले रोखे गैरव्यवहार टप्प्याटप्प्याने उघडकीस आल्याने सुमारे चार हजार कोटींचा या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा अंदाज आहे. अनेक बँकांना त्याचा फटका बसला. त्यानंतर केंद्रीय अर्थ मंत्रालयाने याबाबत बऱ्याच उपाययोजना केल्या. मेहतावर देशात अनेक ठिकाणी खटले झाले. त्यानंतर तो तुरुंगात असताना एकतीस डिसेंबर दोन हजार एक त्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला.
तेवीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे श्रेष्ठ चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रे यांचं वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी तेवीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी प्रदीर्घ आजाराने कोलकाता या ठिकाणी निधन झालं. भारतरत्न या देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मानानंही त्यांना गौरवण्यात आलं होतं. त्यांना विसाव्या शतकातील सर्वोत्तम दिग्दर्शकांपैकी एक मानलं जातं. भारताच्या मातीतील चित्रपट त्यांनी आपल्या परिस्पर्शानं साऱ्या जगाला पोहोचवला होता. त्यांच्या चित्रपटातील जगातील अनेक मानाच्या चित्रपट महोत्सवात गौरवण्यात आलं होतं. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी तत्कालीन राष्ट्रीय राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलेली अयोध्येतील वादग्रस्त वास्तू असलेली बाबरी मशीद कारसेवकांनी जमीनदोस्त केली. या घटनेनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कल्याण सिंह यांनी तातडीने राजीनामा दिला. त्यामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. बाबरी मशीद खटल्यात लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती अशा अनेक बड्या नेत्यांची नावे होती. मात्र दोन वर्षांपूर्वी सीबीआयच्या विशेष न्यायालयाने या प्रकरणी सर्व बत्तीस आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या घटनेचे देशावर दूरगामी परिणाम झाले. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत दहशतवाद्यांनी अवघ्या दीड तासात वेगवेगळ्या बारा ठिकाणी बॉम्बस्फोट तर दोनशे सत्तावन्न लोक ठार झाले. सुमारे एक हजार चारशे नागरिक जखमी झाले होते. या घटनेने मुंबईच नव्हे तर अवघा देश हादरला होता. दहशतवाद्यांचा हा पूर्वनियोजित कट होता. शेअर बाजार, एअर इंडियाची इमारत, झवेरी बाजार, शिवसेना भवन, सहार विमानतळ, जुहू सेंटर हॉटेल अशा वर्दळीच्या ठिकाणी हे स्फोट घडवण्यात आले होते. या स्फोटातील एक दोषी याकूब मेनन याला दोन हजार पंधरामध्ये नागपूर येथील मध्यवर्ती तुरुंगात फाशी देण्यात आली. मात्र स्फोटाचा मुख्य सूत्रधार असलेले दाऊद इब्राहिम आणि टायगर मेनन अद्यापही फरार आहे. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी गणेशोत्सवादरम्यान लातूरमधील किल्लारी परिसरात भूकंपाचा धक्का बसला. चाळीस हजाराहून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला. लातूर, उस्मानाबाद परिसरात अपरिमित जीवितहानी व वित्तहानी झाली होती. तेरा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला. राज्यात पहिल्यांदाच भाजप शिवसेना युतीचे सरकार अस्तित्वात आले. शिवसेनेचे मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री झाले. या सरकारने पहिला कार्यकाळ पूर्ण करण्यास यश मिळवले होते. मार्च एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बॉम्बेचे नामकरण मुंबई झाले आणि पोर्तुगीजांच्या ताब्यात मुंबई असताना त्यांनी पंधराशे चौतीसमध्ये बॉम्ब भीमा हे नाव शहराला दिले होते. पोर्तुगीजांनी सोळाशे एकसष्टमध्ये हे शहर ब्रिटिश चार्ल्सला द्वितीय भेट दिले. पुढे ईस्ट इंडिया कंपनीने शहराचे नाव बॉम्बे केले. मुंबादेवी ही मुंबईची देवी, कोळ्यांची देवी, त्यामुळे या शहराला मुंबई म्हणावे अशी मागणी स्वातंत्र्योत्तर कालखंडात मागणी होती. त्याची दखल घेऊन राज्यात पहिल्यांदाच स्थापन झालेल्या शिवसेना भाजपा युतीने सरकारने पहिल्यांदाच एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बॉम्बे हे नाव बदलून मुंबई या असे केले आहे. पंधरा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारतासह एकशे चोवीस राष्ट्रांच्या गॅट म्हणजेच arrangement of trade and traffic G A T T करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. या करारानुसार जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ स्थापन झाली. त्यामुळे जागतिक व्यापाराला चालना मिळाली. या निमित्ताने खरेदी विक्रीसाठी जागतिक नियम अस्तित्वात आले. दहा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव रोजी देशाचे माजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांचे मुंबईत निधन झाले. ते देशाचे चौथे पंतप्रधान होते. आणीबाणीनंतर केंद्रात निवडून आलेल्या जनता सरकारचे एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी दरम्यान त्यांनी नेतृत्व केलं होतं. अकरा मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी श्रीनगर नजीक चरारे शरीफ येथील पुरातन मशीद व गाव अतिरेक्यांनी जाळून भस्मसात केले. जम्मू तसेच काश्मीर खोऱ्यात या घटनेचे तीव्र प्रतिसाद उमटले होते. सत्तावीस एप्रिल एकोणीसशे शहाण्णव रोजी अकराव्या लोकसभेसाठी सत्तावीस एप्रिल दोन आणि सात मे शहाण्णव रोजी मतदान झाले. या निवडणुकीत कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नसून सत्ताधारी काँग्रेसचा पराभव होऊन भाजपाला सर्वाधिक म्हणजे एकशे एकसष्ट जागा मिळाल्या होत्या. पक्षाचे नेते अटल बिहारी वाजपेयी यांनी सरकार स्थापन करण्याचा दावा केला, परंतु त्यांना बहुमत स्पष्ट न करता आल्यामुळे तेरा दिवसात राजीनामा द्यावा लागला होता. एक जून एकोणीसशे शहाण्णव रोजी एच डी देवगौडा यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. वाजपेयी यांनी राजीनामा दिल्यावर जनता दलाचे देवगौडा यांना नियुक्त म्हणजे संयुक्त आघाडीने पाठिंबा दिल्यामुळे ते पंतप्रधान झाले आणि एकवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत पंतप्रधान पदावर होते. ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी उत्तर काश्मीरमध्ये हिमवर्षावात एकशे चौऱ्याण्णव अमरनाथ यात्रेकरांचा मृत्यू झाला. देशातील विविध भागातील नागरिकांचा त्यात समावेश होता. या दुर्घटनेमुळे अमरनाथ यात्रा काही काळ स्थगित करावी लागली होती. पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी नोबेल पुरस्कार प्राप्त आणि भारतरत्न मदर तेरेसा यांचे कोलकाता या ठिकाणी निधन झालं. सोळा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी बाराव्या लोकसभेसाठी सार्वत्रिक निवडणूक काँग्रेसचे पाठिंबा काढल्यामुळे तत्कालीन पंतप्रधान इंद्रकुमार गुजराल यांना राजीनामा द्यावा लागला. यामुळे लोकसभेच्या मध्यवर्ती निवडणुका झाल्या. त्यासाठी सोळा, बावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी मतदान झाले. त्यात भाजपाला सर्वाधिक म्हणजे एकशे एक्क्याऐंशी जागा मिळाल्या. तेलुगू देसम आणि ए I A D M केच्या पाठबळावर भाजपाचे नेते अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले. ते तेरा महिने टिकले. सोळा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या रोजी जागतिक कीर्तीचे अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक जाहीर करण्यात आलं. अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या रोजी भारताने राजस्थानातील पोखरण येथे पाच अणुचाचण्या घेतल्या. अठ्ठावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या रोजी पाकिस्तानने बलुचिस्तान परिसरात सहा अणुचाचण्या घेतल्या. नंतर फेब्रुवारी नव्याण्णवमध्ये पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी बसमधून पाकिस्तानातील लाहोर येथे पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट घेण्यास गेले. यानंतर सतरा एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या लोकसभेत एका मताने पराभव झाला आणि ए I A D M केने पाठिंबा काढल्यामुळे वाजपेयी सरकारचा पराभव झाला. हे सरकार तेरा महिने टिकले होतं.
पाच सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी लोकसभा निवडणुका झाल्या. ही निवडणुका पाच सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दरम्यान घेण्यात आली. त्यात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत मिळाले आणि पहिले बिगर काँग्रेस सरकार अस्तित्वात आले. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले आणि दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी वादळाचा फटका बसून ओरिसात एक हजार नागरिकांचा मृत्यू झाला. तर एकवीस फेब्रुवारी दोन हजार मध्ये वाजपेयींची बसने लाहोर नवाज शरीफ वाजपेयी या ठिकाणी भेट झाली. सहा मे दोन हजारमध्ये पाकिस्तानी सैनिक कारगिल नजीकच्या नियंत्रण रेषा ओलांडून भारतात घुसले. कारगिल युद्धास सुरुवात झाली होती. सतरा जुलै दोन हजारमध्ये कारगिल युद्धाची अखेर युद्धात पाचशे एकोणवीस भारतीय सैनिकांना वीरगती तर सहाशेहून जास्त सैनिक जखमी झाले होते. चोवीस डिसेंबर दोन हजार रोजी इंडियन एअरलाईन्सच्या विमानाचे एकशे चौऱ्याहत्तर प्रवासी अकरा कर्मचारी असलेल्या विमानाचे काठमांडू नेपाळ येथून पाकिस्तानी अतिरेक्यांकडून अपहरण झाले. ते अफगाणिस्तानातील कंदाहार विमानतळावर उतरवण्यात आलं होतं. एकतीस डिसेंबर दोन हजारमध्ये अजहर मसूदसह तीन अतिरेक्यांच्या बदल्यात विमानातील प्रवाशांची सुटका झाली. अतिरेक्यांना सोडल्यामुळे केंद्र सरकारवर मोठी टीका झाली होती. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमात म्हणजे स्वातंत्र्याच्या महोत्सवाची अमृतगाथा भाग पाच यामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार या कालखंडातील महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा या ठिकाणी आपण जाणून घेतला. पुढील कार्यक्रमात आपण दोन हजार ते दोन हजार दहा या कालखंडातील महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा घेणार आहोत. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.